नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. मित्रांनो, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते मित्रांनो. वार बुधवार, दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते. आजची कॅरेट जाळी आवक आठ हजार पाचशे ब्याण्णव कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर कमीत कमी मित्रांनो आज दोनशे रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. आज दोनशे रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपये हलक्यात हलके माल आज दोनशे सत्तर रुपयाच्या आत होते. तसेच आजची सरासरी लेवल तीनशे रुपयापासून ते तीनशे एकाहत्तर रुपयापर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तीनशे रुपयापासून ते तीनशे एकाहत्तर रुपयापर्यंत सरासरी राहिली होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल तीनशे एकाहत्तर रुपयाच्या आतच होते आज. व आज जास्तीत जास्त बाजारभाव तीनशे ऐंशी रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये मित्रांनो. आज चारशे एक रुपयापर्यंतच लेवल होती. तीनशे ऐंशी रुपयापासून चारशे एक रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये हायेस्ट बाजारभाव चारशे एक रुपयाचा होता व सरासरी तीनशे एकाहत्तर रुपयापर्यंत, तीनशे रुपयापासून ते तीनशे एकाहत्तर रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती. तर शेतकरी मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक आठ हजार दोनशे दहा कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर चला बघू आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची काही सरासरी लेवल होती आणि जास्तीत जास्त काही बाजारभाव ते बघू. कमीत कमी दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो. आज हलक्यात हलके माल आज दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपये कॅरेटपर्यंत हलक्यात हलक्या मालाचे बाजार होते. तसेच आजची सरासरी लेवल मित्रांनो तीनशे वीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे ऐंशी रुपयाच्या आतच होती, तीनशे वीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत. व आज जास्तीत जास्त बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे एकतीस रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे एकतीस रुपयापर्यंत, जास्तीत जास्त चारशे ते चारशे एकतीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आज हायेस्ट बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे एकतीस रुपयापर्यंत होता व आजची सरासरी लेवल तीनशे वीस रुपयापासून ते तीनशे ऐंशी रुपयापर्यंत सरासरी लेवल होती व कमीत कमी दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे अडीचशे दोनशे सत्तर रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.